नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता पार्थ मात्र सोफ्यावर झोपलेला असतो. तेवढ्यात तिथे रम्या येते आणि त्याला बघून खूपच खुश होते. त्यानंतर मात्र ती त्याच्याजवळ बसते, त्याच्या केसांवर हात फिरवू लागते आणि त्यानंतर मात्र आता मनाशी म्हणू लागते की थोडेच दिवस नंतर तू पूर्णपणे माझाच आहे आणि झोपलेला किती छान क्यूट दिसतो ना. आता सध्या थोडे दिवस आहे त्या काव्याच्या नशिबात, पण तिला काही तुझी कदर आहे का? आणि असं म्हणून त्याच्याजवळ बसलेली असते आणि तिथे मात्र मानिनी येते. मानिनी हा सगळा प्रकार बघते. मानिनी मात्र जोरात तिला आवाज देते, त्यामुळे ती डचकून उठून उभी राहते आणि ती सांगू लागते, मामी काही नाही, मी फक्त त्याला उठवत होते, तो असा बाहेर झोपलाय ना इथे सोफ्यावर, त्यामुळे. तर लगेचच मानिनी म्हणते, हो मी उठवते ना, तू नको काळजी करू त्याची. तर तेव्हा ती म्हणते, बाकी काही नाही मानिनी माऊ मामी, तुझा गैरसमज होतोय ना म्हणून मी म्हणते आहे, पण मला एवढंच म्हणायचं आहे, आता फक्त तो माझा चांगला मित्र आहे, तू उगाच गैरसमज करून घेऊ नको मामी. तर लगेचच ती म्हणते, हो हो माझ्या लक्षात आहे तर सगळं, तू नको काळजी करू हं, मी उठवेल माझ्या मुलाला. आणि त्यानंतर मात्र ती पार्थला आवाज देते आणि काय रे बाळा, झाली का झोप? उठ आता, खूप उशीर झाला आहे, जीवा पण नाही उठलेला अजून. तर लगेचच जोरात ती म्हणू लागते रम्या, बापरे म्हणजे नंदिनी पण नाही उठली का काय? आणि हे ऐकून पुन्हा आता मानिनीला राग येतो. तेव्हा मात्र मानिनी आता जीवाच्या रूममध्ये जाते आणि दरवाजा वाजवू लागते आणि इकडे मात्र नंदिनी एका आवाजात पटकन उठते. त्यानंतर ती घड्याळात बघते की आठ वाजले. घाईघाईने आता दरवाजा उघडायला जाणार, परंतु जीवा खाली झोपलेला असतो म्हणून ती आधी जीवाला उठवते. त्यानंतर जीवा उठतो आणि पटपट सगळं उचलून बेडवर ठेवतो. त्यानंतर ती दरवाजा उघडते आणि दरवाजा उघडल्यावर मात्र तिची आई म्हणू लागते, झाली का रे झोप? मी तुमची झोप वगैरे मोडली का? तर नंदिनी म्हणते, खरं तर मलाच उठायला उशीर झाला आहे आज. तर लगेचच मानिनी म्हणते, हरकत नाही गं, मी नसते आले उठवायला, पण तुला हॉस्पिटलला जायचं होतं ना म्हणून आले उठवायला. तर लगेचच आता जीवा आणि नंदिनी होकार देतात. त्यानंतर मात्र आता आवरून घ्या, नाश्ता लावायला लावते मी, या खाली लवकर, असं म्हणत मानिनी तिथून निघून जाते. इकडे मात्र रम्या त्यांचं बोलणं बाहेर ऐकतच असते. तेव्हा आता बेडवरचं ब्लँकेट वगैरे जीवा आवरत असतो. तर नंदिनी म्हणते, मी आवरते ना. तर जीवा म्हणतो, नको, माझी कामं मी करेन. आणि त्यानंतर मात्र पुन्हा एकदा जीवाच्या शब्दांमुळे नंदिनी दुखावते आणि हे मात्र मागे असलेली रम्या सगळं ऐकत असते आणि तिला प्रचंड आनंद होत असतो. दुसरीकडे मात्र आता आनंदाने वसुंधराकडे पेढे घेऊन जाते आणि आई आज मी खूप खुश आहे, सगळं माझ्या मनासारखं होत आहे असं म्हणून ती तिला पेढे खाऊ घालते. दुसरीकडे आता वसुंधरा मानिनीशी वाद घालत असते, जरा डोळे उघडून बघ आणि तुझ्या मुलांकडे लक्ष दे. तेव्हा आता मानिनी म्हणते, माझं लक्ष आहे, माझ्या मुलांकडे पण आणि सुनांकडे पण. तुम्ही नका नेहमी नेहमी तेच बोलत जाऊ, रोज रोज त्याच विषयावर वाद नका घालत जाऊ. आणि आता ती पुन्हा म्हणते हे लग्न मोडून टाका. तर आता लगेचच मानिनी चिडते, काय चाललं आहे, पहिले मागे लागले लग्न करा करा, आता म्हणता आहे मोडामोडे, दुसरे विषय नाही का? तेवढ्यात विक्रमही तिथे येतो आणि आता विक्रमला पण ती सांगू लागते, तू पण एक घाव दोन तुकडे करून टाक, कशाला तुझी मुलं सुखी नाही तर हे या सगळ्या बंधनात त्यांना अडकवतो आहे. आणि तेवढ्यातच तिथे त्यांच्या आवाजामुळे नंदिनी आणि काव्या येतात. तर मात्र आता त्यांना जीवा आणि पार्थचे बाबा विचारतात की आईची तब्येत कशी आहे, तेव्हा ती म्हणते हो आता ठीक आहे, मी फोन केला होता आत्ताच बाबांना. तर त्यानंतर मात्र आता पुढे लगेचच रम्या म्हणते काय गं, पण काल तुम्ही तिथं गेल्यावर असं काही घडलं का की तुझ्या आईला अटॅक आला? तेव्हा मात्र आता पटकन कोणी काही उत्तर देत नाही. यानंतर मात्र नंदिनी सगळ्यांना गिफ्ट देऊ लागते आणि इकडे मानिनी म्हणते कशाला गं बाळा गिफ्ट वगैरे, तुमच्यासारख्या दोन गुणी मुली आम्हाला दिल्यात ना, याच आमच्यासाठी गिफ्ट आहे, हे कशाला. तर त्यानंतर मात्र तरीही आग्रहाने नंदिनी देते आणि वसुंधराला जेव्हा देते तेव्हा वसुंधरा मात्र आता रागानेच ते गिफ्ट फेकते आणि म्हणू लागते की एवढं सगळं झालं, तुझा पार्थशी साखरपुडा झाला, लग्न जीवाशी केलं, एवढी बदनामी होऊन सुद्धा तू अजूनही माझ्यासमोर अशी निर्लज्जसारखी उभी आहे. तुला कसं काय असं सगळं जमतं आहे? एखादी असती ना तर हाय खाऊन मेली असती, जीव दिला असता तिने. हे ऐकून मात्र आता जोरातच मानेने ताई म्हणून ओरडते. तर मात्र इकडे आता काव्याचा प्रचंड संताप होतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता काव्या वसुंधराच्या समोर जाते आणि ती म्हणते की तुमच्या मुलीसोबत असं झालं असतं तर तिला पण जीव द्यायला सांगितलं असता का? तर मात्र आता तिच्याशी वसुंधरा पुन्हा वाद घालते की ती म्हणते जरा तोंड सांभाळून बोलायचं. तर काव्या म्हणते तुम्ही तोंड सांभाळून बोलायचं. आणि आता मात्र वसुंधराला चांगलाच धडा शिकवून ती तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता वसुंधरा विक्रमला म्हणत असते मी हे घर सोडूनच जाते, जिथं मला किंमत नाही ना तिथे मी थांबणारच नाही. एकतर ही मुलगी वाटेल तशी बोलून गेली मला आणि ही जी मुलगी माझ्यासमोर उभी आहे हिने माझी माफी मागावी तरच मी इथे उभी राहील. आणि इकडे मात्र आता नंदिनी खाली मान घालून उभी असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.